जय शिवराय मित्रांनो, राज्यातील भजनी मंडळासाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण महाराष्ट्र सांस्कृतिक विभागाकडून भजनी मंडळासाठी एक योजना आणलेली आहे. या योजनेअंतर्गत पंचवीस हजाराचं अनुदान या भजनी मंडळास मिळणार आहे. राज्यातील सर्व भजनी मंडळास या पंचवीस हजाराचं अनुदान भेटणार आहे. या अनुदानाद्वारे हे भजनी मंडळ त्यांचे साहित्य, वीणा असतील, पखवाज असतील किंवा मृदंग असतील, हे साहित्य करू शकणार, साहित्य खरेदी करू शकणार आहेत. त्यामुळे हे अत्यंत अत्यंत दिलासादायक बातमी आहे. त्यासाठी भजनी मंडळाने कोणकोण कुठे कुठे अर्ज करायचा आहे व यासाठी कोण कोण पात्र आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या भजनी मंडळासाठी भांडवली अनुदान हे राज्य शासनाने जाहीर केलेले आहे. याविषयी सविस्तर जी आर राज्य शासनाने अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढून भजनी मंडळा मंडळांना भांडवली अनुदान मंजूर करण्याबाबत एक सविस्तर जी आर काढलेला आहे. या सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांना तसेच भजनी मंडळांना विभागाद्वारे प्रोत्साहन देण्याचे काम हे महाराष्ट्र सांस्कृतिक विभाग करत असते काम. या विभागांतर्गत सार्वजनिक गणेशोत्सव असतील किंवा इतर कार्यक्रमामध्ये भजनी मंडळ हे आपली कला सादर करत असतात. याच पार्श्वभूमीवर राज्यातील सरकार हे या लोककला तसेच भजनी मंडळासाठी अनुदान देण्याच्या विचारात होतं. त्यासाठी भजनी मंडळांना त्यांच्या पथकांना राज्यात प्रथम अठराशे भजनी मंडळांना पंचवीस हजार रुपयांचं अनुदान सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी मंजूर करण्यात आलेलं आहे. यात अठराशे भजनी मंडळास हे अनुदान वाटप होणार आहे. या अनुदानात तुम्ही हार्मोनियम, मृदंग, पखवाज, वीणा, तंबोरा इतर साहित्य खरेदी करू शकाल. या भजनी मंडळात किमान एका वर्षात किमान पा पन्नास कार्यक्रम केलेले असले असले पाहिजेत. तसेच यासाठी प्रम प्रमाणपत्र, ग्रामपंचायत दाखला तसेच कार्यक्रमांचे पुरावे. त्यानंतर एकदा अनुदान मिळाल्यानंतर सदरील संस्था किमान तीन वर्षानंतर पुन्हा अनुदानाकरिता अर्ज करू शकतात. भांडवली खर्चासाठी अनुदान प्रत्येक कलापथकाला जास्तीत जास्त दोन वेळा वर्षभरात देण्यात येईल. या महाअनुदान या पोर्टलवर प्रथम अर्ज करणाऱ्या अठराशे भजनी मंडळास हे पंचवीस हजाराचं अनुदान असणार आहे. या अनुदानासाठी शासनाने सहाय्यक अनुदान या लेखाशीर्षातून यावर्षी निधी मंजूर केलेला आहे. याविषयी सविस्तर जी आर तुम्ही Maharashtra शासनाच्या Maharashtra dot G R dot dot in या वेबसाईटवर पाहू शकता. या भांडवली अनुदानासाठी नेमका कुठे व कसा अर्ज करायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला महा अनुदान या वेबसाईटला ओपन करायचं आहे. हे वेबसाईट ओपन केल्यानंतर सांस सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई यांचं एक मेन वेबसाईट ओपन होईल. त्यामध्ये सर्वप्रथम आपला विभाग निवडायचा आहे, आपला जिल्हा निवडायचा आहे. आपला जिल्हा निवडल्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे. त्यानंतर खाली संस्थेचे भजनी मंडळ, संस्थेचे किंवा भजनी मंडळाचे नाव एंटर करायचं आहे. या भजनी मंडळाचा नंतर खाली पत्ता, कायमचा पत्ता निवडायचा, लिहायचा आहे किंवा एंटर करायचा आहे. त्यानंतर पत्ता एंटर केल्यानंतर आपला प्रवेश नोंदणी भ्रमणध्वनी क्रमांक टाकायचा आहे. हा नंबर टाकल्यानंतर आपला एक ईमेल टाकायचा आहे. ईमेल टाकल्यानंतर, कारण मोबाईल नंबर आणि ईमेल हा नोंदणी करण्यासाठी अत्यावश्यक असतो असतो त्यामुळे मोबाईल नंबर व ईमेल हा दोन्ही एंटर करायचा आहे, कारण त्याच्यावर ओ टी पी येत असतो. हा email O T P O T P email enter केल्यानंतर नोंदणी करा या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपली या महाअनुदान वेबसाईटवर नोंदणी होणार आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर एंटर करून ओ टी पी पाठवायचा आहे. ओ टी पी आपल्या मोबाईल नंबरला आल्यानंतर ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर एक मुख्य पेज ओपन होईल. त्यात खाली भजनी मंडळ भांडवली अनुदान अर्ज हा एंटर करायचा आहे. त्यामध्ये सर्व माहिती एंटर करून भजनी मंडळाचा बँकेचे नाव, बँकेची शाखा, या भजनी मंडळाचा बँक खाते क्रमांक किंवा भजनी मंडळाचं पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड टाकू शकता तुम्ही. भजनी मंडळचं कार्यक्षेत्र आहे, त्या कार्यक्षेत्राची निवड निवड करायची आहे. त्यानंतर मागील तीन वर्षात केंद्र व राज्य शासनाकडून कोणताही निधी मिळाला नसल्याचा माहिती एंटर करायची आहे. या भजनी मंडळाची सदस्य संख्या एंटर करायची आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीचा दाखला करायचा आहे, दाखला एंटर जोडायचा आहे सोबत. या ही सर्व माहिती जमा केल्यानंतर नोंदणी करा या क्लिकवर.